आपण बांधील.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन तुमचं खूप स्वागत आहे. आज आपल्या घरचा गणपती येतोय, मंडळाचा गणपती आपला काल आलेला आहे. तिथे बच्चा कंपनी आपली फुल रेडी आहे. ए गाईज, रेडी आहे ना तुम्ही?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
काल रात्रीचे 2-3 वाजलेले झोपायला, त्यामुळे सगळे अजून झोपेतच आहे. तर आता वाजले 10:30. आपल्या घरचा गणपती आणू, आरती करू आणि धमाल करू. डे 1 आहे, प्रत्येक दिवसाचे ब्लॉग येणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सगळे व्हिडिओ बघा. ए चैतन्य, हाय कर.
हाय कर, हाय कर.
हाय वगैरे, हाय वगैरे. चला तर मग.
गणपतीचा जय जयकार. 5, 6, 7, 8. गणपतीला बसायला पाठ. गणपती बाप्पा मोरया! मंगल मूर्ती मोरया! गणपती बाप्पा, गणपतीला बसायला बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो, मंडळाची आरती झाली आहे. आलो आपल्या घरी, घरची आरती करायची आहे. सगळ्या बच्चा कंपनी आहे. बच्चा कंपनी, आवाज करा, आवाज करा.
आवाज बसलाय सगळ्यांचा.
सगळ्यांचा आवाज बसलाय. आमचा शुभ्या, शुभ्या काय काय ना दमलाय तो शुभ्या. तर मस्त की आरती करू आपल्या घरची. नंतर व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत. तर मित्रांनो, मस्त की आपली आरती झाली आहे, मंडळाची पण घरची पण. आता आपण नैवेद्य पण दाखवलं इथे. राईस आहे, पापड आहे, पनीरची भाजी, डाळ, शिरा, चपाती, इथे मोदक आहे.
महादेव त्र्यंबक शिरसाट पुढे असतील तर त्यांनी त्वरित माईकशी संपर्क साधायचा आहे. आरतीची वेळ झालेली आहे. आरतीची वेळ झालेली आहे.
काळी जमले परंतु न बोलले काही, काही वाद करता पडलो प्रवाही, सेतू भक्ता लागे पावत लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ सरिता सुरवर्दिनी, सुरवर्दी सुरवर्दे तारक संजीवनी, जय देवी जय देवी. तर मित्रांनो, आपली झाली आहे मंडळाची आरती. आता आलो आपण घरी. घरची आरती करता आपली चिल्लर कंपनी आवाज आवाज. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आपल्या घरची आरती करू आणि लवकरच भेटू. चला तर मग. आणि आपल्याकडे वडापाव आहे, वडापाव. आता आरती झाल्यावर कोण कोण देणार वडापाव आपल्याला? आरती झाल्यानंतर वडापाव आहे, तर कोण देणार तुम्हाला सांगतो. व्हिडिओ बघा तुम्ही शेवटपर्यंत.
शेवटपर्यंत आणि शेअर आणि सबस्क्राईब आणि लाईक.
हा Shubham, share subscribe. Tina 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 भी आई, टीना भी आई. ओके टीना आ गई, आ गई. चलो, मस्त की आरती झाली आपली. प्रसादाला पेढे आहेत. हो सॉरी सॉरी, मोदक आहे, मोदक आणि शिरा आहे, शिरा आहे. बच्चे कंपनी सगळ्यांनी आहे ना प्रसाद, प्रसाद घेऊनच जायचा.
हे मला पण. येस.
श्रवण, प्रसाद घेतला तू? नक्की? पेढ मोदक आवडला?
बाय, मी वाटी भरून.
ओके मॅम. आता आपल्याला जायचं, चला मंडपामध्ये आपला वडापाव आहे. चला, प्रसाद घेतलाय त्यांनी, लवकर चला मंडपामध्ये.
काय करायचं जेव्हा मी जेवण करणार.
कसा आहे बघताय वडापाव? शुभ्या, तुला? श्रवण, आद्या, नक्की? शिरी बाबा कसं आहे?
कडक सुपर.
कडक सुपर. टीना, नक्की? छान आहे, छान आहे, छान आहे. ये भाई अपने चिल्लर कंपनी कैसा है?
हे वडापाव चांगला आहे.
चांगला आहे. Okay, thank you. अध्यक्ष काय बोलणार आहे?
ये ना भाई, खाना ये ये.
हे शुभ्या, ये ना, काय लाजतोय काय काय? लवकर का. वडापाव आहे एकदम मस्त मस्त फ्रेश वडापाव आहे एकदम. टीना कैसा है? टीना, टीना कैसा है? मस्त आहे ना?
हे खाल्ला तुम्ही?
हे दादा, तू खाल्ला? हा चला.
खाल्ला ना मग पाणी तरी पिऊन या.
घरी पाणी वगैरे पिऊन या.
नाही आलं तरी चालेल, आराम करा.
राजवीर कसं आहे बाबा? हा बाय. तर मित्रांनो, मस्त की मंडळाची आरती झाली आहे, घरची आरती झाली आहे. मस्त की आम्ही वडापाव पण, हे पोरांना वडापाव खाल्ले ना आपण. तर हा I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.